एकनाथजी शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते मागच्या काळात त्यांच्यासोबत मी जाऊ शकलो नाही सामन बंधू सुद्धा आणि मी अत्यंत समाधानी आहे आम्हा सर्वांना शिंदे साहेबांचा आश्वाद आवश्यक आहे राजन साहेबीला कुठं मान सन्मान द्यायचा कसं द्यायचं हे सर्व जबाबदारी साहेबांनी घेतलेली आहे सर गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होता तुमच्या पक्षप्रवेशाच्या तुम्ही पक्षप्रवेश करताय नेमकं काय सांगायला काहीतरी राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते मागच्या काळात त्याच्यासोबत मी जाऊ शकलो नाही परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं ते निमित्त लागलं आणि मी आज या ठिकाणी आलो साहेबांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला आजच्या ह्या बैठकीमध्ये या जिल्हा जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत विद्यमान आमदार किरण सामंत एकत्र बसलो आमच्या मतदारसंघासंबंधी जिल्ह्यासंबंधीच्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामन सुद्धा आणि विचार अत्यंत समाधानी आहे आम्हाला सर्वांना शिंदेसाहेबांचा आश्वाद आवश्यक आहे भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल महाराष्ट्र असेल आम्ही एकत्र काम करणार असं त्यांना आम्ही अधिवेशन दिलेलं आहे आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रस होईल त्याबद्दल मी अत्यंत शिंदे साहेबांना भेटायला आलो होतो त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत सामन बंधू माझ्या सोबत होते चर्चा एकदम सकारात्मक झालेली आहे राजन साहेबीला कुठं मान सन्मान द्यायचा कसं द्यायचं हे सर्व जबाबदारी साहेबांनी घेतलेली आहे अजिबात काळजी करू नका जे काय बोलायचं आहे त्यामुळे उद्या बोलणार